किनवट माहूर विधानसभा मतदारसंघात गेल्या 4 ते 4.5 वर्षांपासून विकासाची कामे मोठ्या प्रमाणात होत असल्याचा मनस्वी आनंद होत आहे. कधी नव्हे इतका विकास निधी महायुती सरकारच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघाला प्राप्त झाला आहे. आपल्या भागाचा सर्वांगीण विकास हाच मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवून विकासाची गंगा खेचून आणण्यासाठी आपण कुठेही कमी पडणार नाही, अशी ग्वाही आमदार भीमराव केराम यांनी दिली आहे. इस्लामपूर येथे विविध विकास कामांचं ममीज आणि लोकार्पण सोहळा 20 रोजी आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते पार पडला. यावेळी आयोजित कार्यक्रमात आमदार भीमराव केराम बोलत होते. इस्लामपूर येथील अण्णाभाऊ साठे नगरात समाज मंदिर बांधकाम 50 लाख रुपये तसेच बौद्धविहार बांधकाम करण्यासाठी 40 लाख रुपयांचा निधी प्राप्त झाला असून या कामाचे भूमिपूजन आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच इच्छा गणेश मंदिर 15 लाख रुपये, फॉरेस्ट नाका कल्याणी काना पासनसा आणि न CC रस्ता 10 लाख रुपये, जिल्हा परिषद शाळेकडील जाणाऱ्या रस्त्यावर नळकांडी पूल यासह अनेक कामांचं लोकार्पण आमदार भीमराव केराम यांनी केलं. यावेळी पुढे बोलताना आमदार भीमराव केराम म्हणाले, रस्ते विकासाची कामे अगत्यानं पूर्ण केलीत. दोन्ही तालुक्यात बंधारे उभारणी करून सिंचन क्षमता वाढीसाठीची कामे केली. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असणारी कामे वेगाने पूर्ण केली असून मागील 15 वर्षात जी कामे होणे अपेक्षित होते ती कामे यावेळेस पूर्ण केलेली आहेत, असंही भीमराव केराम यांनी म्हटलेलं आहे. यावेळी बाबुराव केंद्रे विधानसभा प्रमुख आनंद मच्छेवार, माजी नगराध्यक्ष गोविंद अंकुरवाड, विधानसभा संयोजक बालाजी आलेवार, तालुका अध्यक्ष कपिल करेवार, उपसभापती दत्ता आडे, सभापती काशीनाथ शिंदे पाटील, जिल्हा सचिव उदय पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले, निर्मलाबाई धुरपडे उपसरपंच, शांताबाई दासरवाड सरपंच परोटी, गंगाराम गहुमवार, सूर्यनारायण स पाटील, विकास माहूरकर, भूमेशरेही श्रीधर, अण्णाराव पेठ, रामराव जाधव, माधवराव डोकळे, अभियंता पाटील साहेब, शंकर प गर्दसवार, कपिल बंकलवाड, बालाजी भिसे, नारायण शिनगारे, शेख लतीफ, पा सूर्यकांत बोधनकर, रवी कसबे, पांडुरंग जाधव, विठ्ठलराव गडपाळे, राजलिंग चटणे, राजीव गडपाळे, प्रकाश दंडे, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, पप्पू तोटावाड, बामणाजी मेटकर, कॉन्ट्रॅक्टर घोगरे पाटील, कॉन्ट्रॅक्टर बटलवार, पांडुरंग पवार, हरिभाऊ भवरे, राजू अंबटवाड, दामाजी तांबारे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन तुकाराम बोनगीर यांनी केले होते. सूत्रसंचालन ईश्वर जाधव यांनी केले तर आभार काशीनाथ शिंदे पाटील यांनी मानले.